काय उणे आम्हासी.
राम राज्य झाले काय उणे आम्हासी. राम राज्य झाले काय उणे आम्हासी.
काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी.
चार ठिकाणचा संवाद थांबला जातो. कैलास पर्वतावरती पार्वती आई शिवाचा जो संवाद चालू होता तोही संवाद थांबलेला आहे. तुलसीदासजी सुद्धा आता माता गंगेला कथा जे सांगत होते ती सुद्धा इथं पूर्ण विराम पावलेली आहे. याज्ञवल्क्य ऋषी भरद्वाज मुनींना जे कथा सांगत होते ती कथा सुद्धा पूर्ण झालेली आहे. एक कथा चालू आहे. निलगिरी पर्वतावरती काकभुशुंडी गरुडाला कायम स्वरूपाने कथा सांगत आहेत आणि ती कथा चालत राहणार आहे. तशी आता ही रामचरित्र कथा पहिल्या दिवसापासून आजचा नववा दिवस आहे या ठिकाणी चालत असणार आहे. आता कथेची पानं बंद होतात आणि आता ग्रंथ या ठिकाणी संपुष्टात येतो. आणि आता तुलसीदासजी पवनपुत्र हनुमंताला म्हणतात की आता तुमच्या रामाची कथा या ठिकाणी विसावा घेते. आणि आता हनुमंतराय जे सूक्ष्म स्वरूपानं रामकथा ऐकायला बसलेले असतात यांना साष्टांग भावानं दंडवत प्रणाम करून कथेचा सर्वजण निरोप घेतात. कधीही न सुटावे असा साधू संघ, कधीही न तुटावा असा सत्संग आयुष्यामध्ये प्राप्त होणं ही फार भाग्याची गोष्ट आहे. ही आपल्या सर्वांना प्राप्त झालेली आहे. अनमूल्य असणारी ही रामकथा 9 दिवस आपण श्रवण करत आलेलो आहे. ही रामकथेची गंगा कायम स्वरूपानं जशी गंगा प्रवाहित होते तशा पद्धतीनं सर्वांच्या अंतकरणातनं ही स्मृती जाऊ नये, ही रामकथा सर्वांच्या अंतकरणातनं कायमस्वरूपी प्रवाहित व्हावी म्हणून आता या रामकथेचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे.
शेवटची विनवणी शेवटची विनवणी संत जनी परिसावी विसरतो न पडावा माझा देवा तुम्हाशी, माझा देवा तुम्हाशी, माझा देवा तुम्हाशी,
देवा तुम्हासी, माझा देवा तुम्हासी, माझा देवा तुम्हासी.
आता फार बोलू काही अवघे पायी मुखीत. आता फार बोलू काही अवघे पायी मुखीत. विसरतो न पडावा, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, माझा देवा तुम्हासी, ओ माझा देवा तुम्हासी.
विसरतो न पडावा, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, माझा देवा तुम्हासी, माझा देवा तुम्हासी.
तुका म्हणे पडिलो पाया करा छाया कृपेची, करा छाया, करा करा छाया, करा छाया कृपेची, करा छाया कृपेची. विसरतो न पडावा, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, माझा देवा तुम्हासी, माझा देवा तुम्हासी.
विसरतो न पडावा, विसरतो.
विसरतो न पडावा, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी,
माझा देवा तुम्हासी, माझा देवा तुम्हासी.